नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फार महत्त्वाची आपण गोष्ट पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये हद्द मोजणी किंवा मोजणी कशी करावायची या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी आपण एखादी शेत जमीन विकत घेत असतो किंवा आहे ती जमीन काही कारणास्तव शेजाऱ्यांना अतिक्रमण केलेलं असतं, काही वाद निर्माण झालेले असतात हद्दीबाबत, अशा वेळी जमिनीची मोजणी करून घेणे हे फार महत्त्वाचं असतं. कारण आपले नकाशा आणि सातबारा उतारा याचा ताळमेळ जमणं फार महत्त्वाचं असतं. त्या संदर्भात जर आपण आपल्या जमिनीची मोजणी पाच किंवा दहा वर्षांना जर करून घेतली आणि त्या पद्धतीनं आपण हद्दही निश्चित केल्या तर आपण अतिक्रमण शेजाऱ्यांना करायचं कोणत्याही प्रकारचं कारण होऊ शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण मोजणी आपल्या क्षेत्राची कशा पद्धतीनं करायची ह्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्यावेळी आपण मोजणी मागवत असतो त्यामध्ये मोजणीचे अनेक प्रकार असतात. त्यामध्ये साधी मोजणी असते, अति तातडीची मोजणी असते, अति अति तातडीची मोजणी असते, त्यामध्ये परत तातडीची मोजणी असते, त्याचप्रमाणे निमताना मोजणी असते. असे अनेक मोजणीचे प्रकार असतात आणि ती कशा पद्धतीनं आपण मोजणी करायची आणि कोणकोणत्या कारणासाठी करायची हे महत्त्वाचं असतं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे मोजणी आपण करणार असतो त्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण भूमी अभिलेख कार्यालयाकडं मोजणी अर्ज दाखल करत असतो त्यावेळी जी मोजणी आपण साधी मोजणी मागवत असतो ते साधारण जर आपण मित्रांनो पाहिली तर साधी मोजणी ही एकशे ऐंशी दिवसामध्ये अर्ज केल्यानंतर तुम्हाला एकशे ऐंशी दिवसानंतर ती मोजणी येत असते. ह्या सहा महिन्याच्या पिरियडमध्ये ती मोजणी कधीही तुम्हाला मिळू शकते. हा पिरियड जो असतो तो एकशे ऐंशी दिवसा म्हणजे सहा महिन्याचा पिरियड असतो साध्या मोजणीसाठी. त्याच पद्धतीनं तुम्ही जर तातडीची मोजणी जर मागवली तर हा पिरियड जो असतो एकशे वीस दिवसाचा, म्हणजे साधारण तुम्हाला चार महिने तरी ह्यामध्ये जातात ही मोजणी मागवण्यासाठी. ही तुमची तातडीची मोजणी असते. त्यानंतर येते ती अति अति तातडीची मोजणी येते. त्यामध्ये साधारण तुम्हाला साठ दिवस म्हणजे दोन महिन्याचा पिरियड जात असतो अति तातडीच्या मोजणीमध्ये. आणि त्यानंतर चौथी मोजणी जी असते अति अति तातडीची म्हणजे फार गरजेची अशी मोजणी जी असते म्हणजे अर्जंट ज्याला आपण म्हणतो ते साधारण तुम्हाला दहा दिवसामध्ये मोजणी येते असते आणि त्यासाठी तुम्हाला तिथं फी जास्त आकारली जात असते. त्या संदर्भात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, सदरची मोजणी मागवत असताना तुम्ही भूमी अभिलेख कार्याला अर्ज केल्यानंतर ह्या मोजण्या येत असतात. आज मोजणीचं महत्त्वाचं कारण जर आपण पाहिलं तर मित्रांनो, ज्यावेळी तुमचा सात बारा उतारा आणि नकाशा याचा जर ताळमेळ बसत नसेल, सात बारा पत्रकी जे क्षेत्र असतं ते क्षेत्र फार महत्त्वाचं असतं, ते क्षेत्र तुमचं बरोबर असतं. सात बारा हा तुमचा चुकीचा होऊ शकतो, कारण ज्यावेळी तलाठी यांच्याकडे नोंदी घातल्या जातात किंवा फेरफार केला जातो त्यावेळी सात बारा पत्रकी नोंद चुकीची होऊ शकते. पण नकाशावरची जी नोंद असते ती कायमस्वरूपी पूर्वपार वाडवडिलार्जितपासून ती चालत आलेली असते आणि काळापासून ती चाललेली असते. त्यामुळं सदरच्या नकाशामध्ये कोणताही फेरफार करता येत नाही. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा सात बारा चुकीचा होऊ शकतो, पण जे नकाशा आहे तो फार महत्त्वाचा असतो. तुमची जी शेताची मोजणी आहे ती नकाशाप्रमाणे पाहिजे. त्यामुळं नकाशा हा तुमचा फार महत्त्वाचा घटक यामध्ये आहे. सात बारा पत्रकी तुमची चूक होऊ शकते, पण नकाशाप्रमाणे तुमचा सात बारा असणं गरजेचं आहे. काही ठिकाणी आपल्या पक्षकारात जास्त झालेलं आहे, नकाशाचं क्षेत्र जास्त आहे, सात बारा पत्रकी कमी आहे. काही ठिकाणी नकाशाचं जास्त आहे आणि सात बारा पत्रकी कमी लागून काही ठिकाणी जास्त पण लागलेलं आहे. त्यामुळं सात बारा पत्रकी जरी तुमचं चार दोन पाच गुंठ जादा असेल तर तुम्हाला जी जमीन मोजून मिळणार आहे ती नकाशाप्रमाणेच मिळणार आहे. तुमची मोजणी होणार आहे ती सात बारा पत्रकाप्रमाणे होणार नाही आहे. जी तुमची शेताची मोजणी होणार आहे ती नकाशाप्रमाणेच होणार आहे. त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे निमताना मोजणी. जर एखादी मोजणी तुम्हाला महा मान्य नसेल तर अशा वेळी तुम्ही निमताना मोजणीसुद्धा मित्रांनो करून घेऊ शकतो. आता महत्त्वाची शेवटची एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये अशी येते, ज्यावेळी तुम्हाला हक्क जे तुमची हद्दी असतात आणि तुमचा जो कब्जाचा हक्क आहे आणि तुमच्या ताब्यामध्ये क्षेत्र किती आहे ह्याची जर तुम्हाला मोजणी करायची असेल तर हद्द निश्चितीसाठी तुम्ही मोजणी मागवू शकता. आता यामध्ये कोणकोणत्या कारणासाठी तुम्ही मोजणी मागवणार ते कारणसुद्धा भूमी अभिलेख कार्यालयाकडे तुम्ही अर्ज करत असताना सांगावं लागत असतं. त्या पद्धतीनं तुम्हाला जर तुमची हद्द निश्चितीसाठी जर मोजणी मागवायची झाली तर त्यामध्ये तुम्ही साधी मोजणी मागवू शकता किंवा तातडीची मोजणी मागवू शकता किंवा अतितातडीची किंवा अति अति तातडीची, अशा पद्धतीनं कोणत्याही प्रकारची तुम्ही मोजणी ह्यामध्ये मागवू शकत असता. आणि त्या पद्धतीनं तुमच्या क्षेत्राचा आता काय होते, शेजाऱ्या शेतकऱ्याने एखादा जर क्षेत्र तुमच्या विकत घेतलेलं असेल तर तो शेजारचा शेतकरी मोजणी आणून तुमच्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण झालं असं तुम्हाला सांगून तुमचं क्षेत्र काढून घेण्याच्या प्रयत्नात असतो. त्यावेळी आपण ह्या हद्द निश्चितीसाठी अनेक वेळा अनेक प्रकारची मोजणी मागावे लागत असते. मित्र, तुम्ही कोणत्याही प्रकारची जरी मोजणी मागवली तर त्यामध्ये मग साधे असणार, तातडीचं असेल किंवा अति तातडीचं असेल किंवा अति अति तातडीचे असेल किंवा कोर्ट कमिशनची मोजणी असेल, जर मोजणी मागवल्यानंतर त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे मोजणी भूमी अभिलेख कार्यालयाकडे जे मोजणी अधिकारी ते येत असतात, ते ज्यावेळी मोजणी येणार त्याच्या आधी एक पंधरा दिवस जे शेजारचे शेतकरी असतात त्यांना रितसर नोटीस पाठवतात. नोटीस पाठवल्यानंतर प्रश्न असा निर्माण होतो की एखाद्या शेतकऱ्याला मोजणी करावायचीच नसते किंवा मुद्दाम आडवं द्यायचं असतं, त्यावेळी शेजारचा शेतकरी हा कोणत्याही प्रकारची नोटीस घेत नाही, तर अशा वेळी मोजणी होणार का नाही असा प्रश्न निर्माण होत असतो. तर मित्रांनो, अशा वेळी कोणत्याही प्रकारचं टेन्शन किंवा भीती घ्यायची काहीही गरज नाही, कारण मोजणी आपण मागवलेली असते आणि ज्यावेळी शेजारच्या शेतकरी असे जर नोटीस घेत नसेल तर कायद्यानं त्यांना सदरची नोटीस मिळाली असं गृहीत धरलं जात असतं. त्या पद्धतीनं तुमची ही मोजणी कायदेशीररित्या होत असते. त्याच पद्धतीनं जो भूमापर किंवा मोजणी अधिकारी येत असतात ते तुमचं प्लेन टेबलनं मोजणी करत असतात. मग त्यामध्ये तुमचं वगाळ असेल किंवा जमीन खालीवरती असेल किंवा तलाव असेल, अन्य प्रकारचं काही तिथं जमीन सपाटीकरण नसेल तर अशा वेळी सुद्धा प्लेन टेबलनं सुद्धा मोजणी ही केली जाते. आता महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यावेळी मोजणी होत असते तुम्ही मागवत असता त्यावेळी तुम्ही ज्या हद्दीच्या खुणा आहेत, जो पूर्वपार जी तुमची वहिवाटीप्रमाणे जी खूण असेल ते दावणं गरजेचं आहे, अन्यथा तुमची मोजणी कमी जास्त होऊ शकते. त्यामुळे महत्त्वाचे जे आहेत तुम्ही ज्या हद्दीच्या खुणा आहेत त्या दावणं फार गरजेचं आहे. हद्दीच्या खुणा जर चुकीच्या दावल्या असाल तर तुमची संपूर्ण मोजणी ही चुकीची होऊ शकते. तरीसुद्धा जो नकाशा असतो भूमी अभिलेख कार्यालयाकडे त्या नकाशाप्रमाणे ही सदरची मोजणी केली जात असते. आता मोजणी केल्यानंतर समजा तुमचं क्षेत्र शेजारच्या शेतकऱ्याकडे जर जात असेल तर एका विशिष्ट रंगानं ते नमूद केलं जातं आणि तुमचं क्षेत्र त्या दुसऱ्या शेजारच्या शेतकऱ्याचं अतिक्रमित झालेलं आहे हे दिसून येत असतं. आणि त्या पद्धतीनं तुम्ही मग कोर्टांच्याकडे असेल किंवा तुम्ही स्वतः पोलीस प्रोटेक्शन मागून असेल तर ती मोजणी तुम्ही जे काय जादाचं क्षेत्र घेतले ते तुम्ही काढून घेऊ शकता. त्याच पद्धतीनं महत्त्वाची गोष्ट आहे, काही शेतकऱ्यांना सदरची मोजणी तुम्ही केलेली शेजारच्या शेतकऱ्यांना मान्य नसते. अशा वेळी शेजारचा शेतकरी काय करत असतो, एक तरी तुमची केलेली मोजणी त्याला मान्य नसते, मग तुम्हाला किंवा शेजारच्या शेतकऱ्यानं जर मोजणी केलेली असेल आणि जर तुम्हाला ती मोजणी मान्य नसेल तर त्याच्यावर पर्याय म्हणून तुम्ही निमताना मोजणी मागवू शकता. तुम्ही भूमी अभिलेख कार्यालयाकडे करवी कोणतेही मग ते तुमचा तालुका असेल अशा पद्धतीनं तुम्ही अर्ज करून त्या जे तालुका लेवलचं तुमचं भूमी अभिलेख कार्यालय आहे त्यांच्याकडं तुम्ही निमताना मोजणी मागू शकता की जी काय मोजणी झाली असेल ती मला मान्य नाही, त्याच्यावर अपील करून तुम्ही स्वतः तुमच्या क्षेत्राची मोजणी मागून तुमचं क्षेत्र भूमी अभिलेख कार्यालयाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे परत मोजणी करून घेऊ शकता. समजा परत आणि मोजणी झाली नाही, ती मोजणी जर तुम्हाला मान्य नसेल तर तुम्ही सुपर निमताना मोजणी मागवू शकता. आता सुपर निमताना मोजणी काय? जी मोजणी शेजाऱ्याने केली होती तुम्हाला मान्य नव्हती, त्यानंतर तुम्ही स्वतः मोजणी आणली ती पण तुम्हाला मान्य नाही आहे, तर तुम्ही त्याच्यावरती जिल्हा जे भूमी अभिलेख कार्यालय असते त्यांच्याकडे तुम्ही सुपर निमताना मोजणी मागवू शकता आणि त्या पद्धतीनं तुमचं नकाशा आणि सात बाराप्रमाणे हद्द निश्चिती करून घेऊ शकता. याला सुपर निमताना मोजणी म्हणलं जातं. महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यावेळी भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी येत असतात, तुमची किंवा तुमच्या शेजारची मोजणी करून देत असतात, त्यांचा ताळमेळ जे काही नकाशा असेल त्या नकाशाप्रमाणे सात बारा पत्रके आणि वहिवाट जी आहे ती वहिवाट भरते का नाही हे पाहून देणं. आणि समजा तुमची वहिवाट कमी असेल किंवा जास्त असेल, जर समजा वहिवाट तुमची कमी असेल आणि जर तुमच्या नकाशावरती जे काय तुमचं क्षेत्र असेल त्या नकाशावरती जर जास्त क्षेत्र असेल तर आणि वहिवाट तुमची कमी असेल तर तुमची जादा क्षेत्र तुम्हाला येत असेल तर ते काही विशिष्ट रंगानं दावलं जातं आणि तुम्ही मग रीतसर जर तुम्हाला मोजणी करून जर क्षेत्र मिळत असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता, नसेल तर मग कोर्टाचा पर्याय आहे, कोर्टाकडून तुम्ही परत मोजणी मागून आणि जी काय असेल पोलीस प्रोटेक्शनमध्ये तुमचं जे अतिक्रमित क्षेत्र झालेलं आहे ते काढून घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये फार महत्त्वाची गोष्ट आपण मित्रांनो पाहिली की मोजणी कशा प्रकारे आपल्या क्षेत्राची करून घ्यायची आणि कोणकोणत्या प्रकारच्या मोजणी असतात आणि हद्द निश्चितीसाठी किंवा आपलं क्षेत्र वहिवाटी प्रमाण आहे का नाही हे पाहण्यासाठी आणि जो आपला नकाशा आहे आपल्या क्षेत्राचा त्या पद्धतीनं आपली वहिवाट आहे का नाही किंवा आपला सातबारा आहे का नाही यासाठी मोजणीची फार आवश्यकता असते. आणि सदरची मोजणी कमीत कमी आपल्या कालावधीत आपल्या हयते हयातीमध्ये किंवा दहा किंवा पंधरा वीस वर्षानं तुम्ही एकदा कसं ना आपल्या क्षेत्राची मोजणी करून घेणं हे फार महत्त्वाचं असतं. कारण आता अतिक्रमित भाग जास्तीत जास्त शेतकरी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करतात किंवा आपण जर वहिवाटी आपली जर कायमस्वरूपी नसेल तर शेजारचे शेतकरी ही अतिक्रमण करण्याच्या प्रयत्नात असतात. त्यामुळं आपण मोजणी झाल्यानंतर जे काय असतील आपलं मग सिमेंटचे पोल असतील किंवा दगडाच्या खुणा असतील त्या हद्द निश्चित करून घेणं फार गरजेचं आहे मित्रांनो. कृपा करून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.